नमस्कार, मी रमाकांत हसगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण थंड झालं आणि आता विधानसभेच्या निवडणुकीचं वारं व्हायला चालू झाले. महाराष्ट्रातले सगळेच छोटे मोठे पक्ष झाडून या निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. बैठकाचे सत्र चालू आहे. तर मराठवाडा तेलंगणाप्रमाणे स्वतंत्र राज्य व्हावं अशी मागणी घेऊन उदयास आलेला पक्ष मराठवाडा मुक्ती मोर्चा, या पक्षानं पण महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभेच्या जागा लढवण्याची घोषणा केलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात उमेदवार निवडीचं बैठकाचं सत्र चालू आहे. तर उद्या 25 जुलै रोजी मराठवाडा मुक्ती मोर्चाची धाराशिव येथे बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीमध्ये पक्षाच्या इच्छुक उमेदवाराची चाचपणी केली जाणार. मराठवाडा मुक्ती मोर्चाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सुरेश शेळके यांनी काय आव्हान केलेलं आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
मी सुरेश शिवाजी शेळके, मराठवाडा मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष धाराशिव, आपल्या सर्व जनतेस आवाहन करत आहे की येणाऱ्या 25 तारखेला, 25/7/24 वार गुरुवार रोजी संध्याकाळी 3:30-4 वाजता SP office समोरील विश्रामगृह येथे बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मराठवाडा मुक्ती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबा उगले हे आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत व सर्व कार्यकर्त्यांची बैठक व इच्छुक सर्व उमेदवारांची त्या दिवशी त्यांनी मुलाखत वगैरे घेणार आहेत. आणि ह्यासाठी ज्यांना मराठवाडा मुक्ती मोर्चाचं काम करायचं ह्या सर्व इच्छुक उमेदवार व स्वातंत्र्य सैनिक व सर्व मराठवाडा स्वतंत्र राज्य झाले पाहिजे ह्या विचारसरणीच्या लोकांनी त्या बैठकीला उपस्थित राहावे व आपण आपल्या राज्याचं स्वतंत्र मुख्यमंत्री, स्वतंत्र राज्यपाल व आपले कायदे, आपला विकास, आपलं आरक्षण ह्या सगळ्याच गोष्टी, या प्रगती, रेल्वे, रोड, इंडस्ट्रीज, शेती उद्योग व सर्वच गोष्टीचा आपण कशी जास्तीत जास्त प्रगती करू, हे जसं तेलंगणा राज्यामध्ये झालेलं आहे, आता आंध्रामध्ये होत आहे, त्याच पद्धतीने आपण मराठवाड्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यासाठी ही आढावा बैठक 25 तारखेला आयोजित केलेली आहे. तरी सर्व जनतेने ह्या बैठकीस उपस्थित राहावे असं मी आपल्याला आवाहन करत आहे.
मराठवाडा मुक्ती मोर्चा मराठवाड्यातल्या सर्व विधानसभेच्या जागा लढवणार आहे.
मराठवाडा मुक्ती मोर्चा मराठवाड्यातील सर्व 46 तसे 48 जागा आहेत, एक विदर्भातली आहे व एक पश्चिम महाराष्ट्रातली आहे, तसे 46 जागा लढवणार आहेत. आणि बाजूच्या ज्या लोकसभेला अटॅच असलेल्या दोन आहेत त्या पण आम्ही लढवायच्या तयारीत आहोत. यासाठी आम्ही सर्वजण मिळून ह्या सर्व जागा निवडून आणून आम्ही स्वतंत्र राज्य कसं तयार होईल हे आमचा एक दबाव गट व स्वतंत्र राज्य कसं होईल यासाठी आमचे सर्व मराठवाड्यातील जनतेचे प्रयत्न राहतील. यासाठी सर्व मराठवाड्यातील व धाराशिव जिल्ह्यातील लोकांनी या बैठकीस येऊन आम्हाला सहकार्य करावे ही नम्रतेची विनंती.
25 तारखेला मीटिंग आहे, त्या मीटिंग मध्ये तुमचे कार्यकर्ते तर मीटिंग आहे, जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेतली जातील का त्यांनी?
हो हो, त्या दिवशी आम्ही आढावा बैठकीमध्ये उमरगा, लोहारा ह्या विधानसभेतील एक, भूम, परंडा, वाशी ह्या विधानसभेतील एक, कळंब धाराशिवमधील एक व तुळजापूर मतदारसंघात असे 4 जागेचा आम्ही आढावा घेणार आहोत. व इच्छुक उमेदवारांना जे जे इच्छुक आहेत त्यांची आम्ही नोंदी करून घेऊन जे सक्षम उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व मराठवाड्यातील कार्यकर्ते व धाराशिव जिल्ह्यातील कार्यकर्ते उभा राहून त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही रात्रंदिवस जीवाचं रान करून त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत व आमचा विकास.